Three two one go. Happy birthday.
क्या चमके रहे. उठा उठा, मोदी स्थानाची वेळ झाली.
Hello everyone, I hope everyone is doing good. This is Vrushika. You guys are watching my YouTube channel Vishal Shelar. तर आज काकीची फॅमिली अजून आमची फॅमिली निघालेले आहोत फिरायला जायला. Hello hello beautiful peoples.
कुठे चाललेत तुम्ही? आम्ही बघतच बसलो तुम्हाला, कुठं ते लागेल.
So guys, आम्ही अशा ठिकाणी चाललोय जिथे आम्ही दरवर्षी जातो, पण
दरवर्षी जातो न चुकता.
अरे नमस्कार मंडळी, या या.
हा पण मागच्या वर्षी नव्हतं गेलो आम्ही. मागच्या वर्षी आम्ही तुळजापूर अजून अक्कलकोट गेलो होतो. आणि कुठे जाणार आहोत त्यासाठी हा नक्की पूर्ण व्लॉग बघा.
ते तसं पण तू टाकणारच आहेस ना.
हा ए थांब,
गाईज, आम्ही कोल्हापूर आणि महाबळेश्वरला चाललोय.
Let's go.
Ganpati Bappa, Shri Swami Samarth Maharaj की.
Morya जय.
आम्ही इकडं इकडे चाललोय, तिकडे.
कट्टा कट्टा चालले तुम्ही कर्जतला?
तिकडे.
हा
तू नेरळला का?
तुला सोडून येते मी तिकडे, तिथून सोडून मग नेरळला जाईल.
बरोबर, म्हणजे तू रिटर्न
गाईज बोर करतायत, सॉरी पण बोर करतायत जाम. बाय.
श्लोक बोलते एवढी ओव्हर ऍक्टिंग.
हो दादा,
हॅलो,
या काकी आई. आता आम्ही नाश्ता करायला आलेलो आहोत.
कुठे आलोय?
मग
मल्हार फूड कोर्ट. आम्ही पुण्यामध्ये आहोत, नाश्ता करायला आलोय.
हे फोटो घे चल.
बाबा, ग्रुप फोटो घ्या आधी. आम्ही नाही बाबा.
आम्ही बाबा स्माईल
बाबा कुठे गो?
येतोय तो.
ज्यूस बघतोय.
तिथे आई एक संघ आहे. Thank you.
खळीचा चेहरा बघा.
कुठून घेतली? तिकडनं ना? आम्ही पेरू घेतले तरी.
ए मानसी दी अभी ऐसा आले.
पटकन ये, खालती बघ. फेकून दिलंस तू. पकड ना. ते बघ कसे दोघं बहीण.
आंबे चांगलेत का?
मऊ झाले,
एक भेटला मला चांगला वाला.
कच्चे आहेत ग. काहीच.
भावेश दादाला बोलो.
गोड आहे. मी चांगलं वाला.
कसली खराब बहीण भेटली गाईस. खाल्ला तर तू मार खाणारस. मला असं दिलं उरला सुरलेला. अरे ते मला वा. अरे गेला.
तीन तीन तीन
हम्म.
हे उचल उचल.
तीन.
ए कुठे?
अबा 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 अबा, खाली गेला.
हम्म.
मला कच्चा मिळाला.
अजून
काढू का मी? हे कच्चे मिळत आहेत. यातले काढू का?
मी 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 हा
हे गोड गोड वाले घ्या, म्हणजे येल्लो येल्लो वाले घे.
हे बघ पकड धर.
ग्रीन आहेत बघ ना. मम्मी बघा,
यब यब यब
काकी. आहा आहा.
ये आबा आबा मावशे
आई आणि मी केवढं धावलो माहिती.
ते थांब
थांब, थांब, मिनिटात मला
थांब थांब थांब, मी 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 एक मिनिट एक मिनिट. हा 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 देतो.
ए.
आई ना आई ना
जाऊ दे, आई.
मस्त हातात पड.
आपण दे. हा, मी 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 थांब, मी द्याला घे घे.
घे अहो.
हा दे मम्मीकडे. वरचा का वरचा?
हा, एकदम वरचा
हा.
हा तुमचा हा काढतो का?
तो बघ.
हा घे. आपण पिकला पिशवीत घ्या, हे पिकलेले.
हे पिंट्या मा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
एक मिनिट डिअर, तू विसरत तर नाहीयेस ना? खाल्लं तर तू मार खाणार नाहीयेस ना? माझंच खाऊन आली होतीस आणि मला एक पण देत नाही आहे. हे?
हम्म, दे माझा.
हो तिकडे.
दे.
मजा आली हा आंबे.
अर्धा तास असाच झाला.
पन्हाळ्याला आंबे खाऊन थकलो, एवढे भारी आंबे पिकलेले, मजा आली.
दोघी मैत्रिणी बघा.
हे आपण इथं ना आलो होतो मैत्रिणी बघा. हे आपण इथं आले होते ना.
हम्म हम्म अगोदर
मग आपण नाही का सगळे एकाच रूम मध्ये झोपलेलो, पोरं आणि तू, आई होती नाही का?
हम्म आई होती.
भावेश शेठ शेलार मूवी मध्ये काम करताना तिथे याला व्हिडिओ दाखवलेले.
सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि थोड्या वेळातच आम्ही कोल्हापूर महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला निघणार आहोत.
आणि मग त्याच्यामध्ये आम्ही खाणार आहोत कैरी.
अजून चिंच,
अच्छा, चिंच पण खाणार का?
हा मीठ मसाला.
कैरी. आणि मग आम्ही जेवायला जाऊ.
येस.
काय तांबडा पांढरा रस्सा.
आहा, हे बघा.
आणि माझ्याकडून तुम्हाला हे गिफ्ट.
फणस.
नाईस, thank.
तर तो काळा झालाय.
त्याला केंबू.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
आता आम्ही मार्केट फिरायला आलेलो आहोत कोल्हापूरचं.
हो, खूप थकलोय पण ठीक आहे.
थोड्या वेळात जेवायला पण जाऊ. आम्ही कैरी पण खाल्ली पण शूट नाही केलं.
ही आई राहिली.
आई हा हा Look at this girls. भन्नाट एकदम हॉटेल.
हॉटेलचं नावच भन्नाट आहे आणि खूप गर्दी आहे.
हे काय हॉटेल आहे? हॉटेल तिथे एरिया आणि खूप लांब आणलं पण वर्थ it आणलंय. म्हणजे आता टेस्ट तर माहिती नाहीये.
बघूयात आता, म्हणजे टेस्ट केल्यावर. नंबर आहे, नंबर नंबर आहे आणि दहा वाजून गेले.
दहा वाजून गेले गाईज, भूक लागली आहे
खूप खूप. चला बघत जाऊ सगळं.
यार. गाईज
सातबाऱ्यासारखंच आहे. चालेल, ती सांग. आणि आम
आज भन्नाटवाडीला दादा पनवेलवरनं खास सगळे तीर्थक्षेत्र झाल्यानंतर शेवटचा टप्पा भन्नाटवाडीला आले आणि दादाने मनसोक्तपणे कोल्हापूरच्या तांबड्या पांढऱ्यावरती ताव मारला आहे आणि मराठी माणसाला मराठी माणसाला सपोर्ट केलेला आहे.
बरोबर,
आणि प्रत्येक माणसाच्या मराठी माणसाच्या मागं त्याला काही नसते, फक्त त्याला जाता सांगायचं बाबा जेवण चांगलं आहे. आज दादांनी जाताना म्हणले की तुमच्या असेच भरभराटी होते, असेच मराठी माणसाला मराठी माणसाला साथ द्यायला पाहिजे.
शंभर टक्के नक्कीच देणार.
जेवण खरंच छान आहे.
खूप छान, खूप छान. तुमच्या प्रगतीमध्येच आमचा हातभार आहे.
त्या आता सध्या फक्त मी सहा म्हणजे गर्दी होती मला भेटलो.
Hello everyone, I hope everyone is doing good. तर आज आहे आमचा सेकंड डे आणि आज आम्ही निघालेलो आहोत महाबळेश्वरला जायला. तर सगळ्यात पहिले आम्ही नाश्ता करून घेऊ.
बस ये वर आता.
ए गाईज, ब्लॉग मध्ये कोणी सांगितलं नाही आज आईचा बर्थडे. सगळे एकत्र विश करूया.
हो हो हो.
Three two one go. Happy birthday आई.
Happy birthday आई.
जाऊ ना.
दादाला
बोला ते.
दादाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आणि बर्थडे आहे
ऍडव्हान्स मध्ये.
असाच प्रेम पूर्ण कुटुंबाचा तुझ्यावर राहणार आहे आणि पुढे यशस्वी होणार तू शंभर टक्के.
धन्यवाद, धन्यवाद. येस,
आणि बर्थडे हा तीस तीस जूनला आहे,
होणारच.
हो,
सगळ्यांनी लगेच टेक्स्ट करा दादाला.
त्यासाठी ऍडव्हान्स मध्ये त्यांनी दिलेले आहेत.
पप्पी दे आता बघू.
येस,
तू दे काका ना मम्मी.
गेलो आणि तिकडे फसले आम दिखेगा ना तू. टाका कांदा भजी आहे, कांदा भजी द्या एक तीन प्लेट द्या. दही विदाउट दही.
चालेल चालेल.
एक दहीवाली आणू दादा.
कोणी घेतला?
मानसी.
म्हणजेच काकी.
अय्या.
बघू तुझ्याकडे तू काय काय घेतलंय.
एवढे सगळे.
सो आता आम्ही निघालेलो आहोत महाबळेश्वरला जायला.
महाबळेश्वरला जायला आणि फुल स्टॉक रेडी आहे आमचा गाडीमधला.
येस, अजून अं, मध्ये थांबणार आहोत ना जांभळांसाठी?
हो, जांभळांसाठी
जांभळांसाठी पण थांबणार आहोत. जसे काल आंबे पाडले तसे ह्यावेळेस जांभळे पण पाडणार आहोत.
गाईज, तुम्ही नोटीस केलं असेल आम्ही सेम कपडे घातलेत.
हा.
डायरेक्ट आम्ही महाबळेश्वरला जाऊन मॅगी खाणार आहोत आणि ब्रेड बटर खाणार आहोत आणि चहा पिणार आहोत.
मॅगी. मॅगी पे तोबा तोलेंगे. या.
मॅगी डॅडी, मला पण.
आंबा कसा आहे?
एक नंबर.
ए, गुठली आहे त्यामध्ये.
घे घे घे, खाऊन बघ वैशू धर.
ही कुठ ही कुठली आहेच ना.
हो, पिणार आहे. हॅलो. मग झोपून कसं वाटलं?
ए, आईला उचल.
की झोपलीच नाही? मी मस्त झोप काढली आहे.
काय ग, आईला उचल माझ्या पासून उचलली म्हणजे झालं काय?
आई नाही बोलली.
हो काका, हो, ऐकत ते.
आई आई हळूहळू. <laughs>
अगं आज वाढदिवस आहे ना तिचा, एवढा तर समज.
ते उसाचे मळे असतात.
तेच ना, माहितीच नाही की उसाचे काय असतं? <laughs> मळे.
मळे मळे ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल. ए, इकडे ये.
मार लवकर.
खाली सोळी टाकते.
तू घेतले? ए, आडवी घे ना.
अच्छा, इथे सगळे जांभळ पडतात म्हणून हे पर्पल झाले.
काय डॅडी?
पडले पडले पडले.
ए, पडले पडले.
चांगले आहेत लालवाले. ते पाडायला पाहिजे ते.
ए, पाडा ना. उहू.
तो बंद मला मोगली जातोय.
ए, तिथे पण पडली.
ए, गाडी आली, गाडी आली.
डॅडी थांबत माझं गॉगल. हम्म.
या आमच्या फार्म हाऊसला या.
ये आ.
या या या, इकडे या.
जरा हमें बताओ, ये देखो.
हॅलो.
इथे इथे रूम आहेत अ, इकडे हे तीन रूम आपले आहेत.
हा हा ओके, अच्छा, ओके ओके मॅम.
अ, आणि अ, इकडे पण एक आपलंच आहे सगळं. हा बंगलो पण आपलाच आहे.
अच्छा
पुढे अजून बांधायला घेतलंय आपण, तुम्ही बघू शकता.
अच्छा.
अ, तिकडे बांधलेलं आहे ऑलरेडी, पण ते वरचं बांधतोय आता आपण.
हम्म. अच्छा.
आणि इथे स्ट्रॉबेरीची बाग आहे, तुम्ही बघू शकता पुढे जाऊन.
ओके.
जा, स्वतःच स्वतः जा आणि बघा.
हा, असं.
आणि
चला, मी नेते तुम्हाला.
हे पहा, इथे बांधताय.
हे पहा, पण इकडे स्ट्रॉबेरी नाही आहे, कारण त्यांनी ते बाग तोडली, कारण त्यांना बंगलो बांधायचे.
कुठे गेले मग? का बाई?
इकडे खूप सारे स्ट्रॉबेरी असायचे गाईज, आणि आम्ही ना लहानपणी असे नुसते खात बसायचो.
ई, ते बाग खूप आधी.
एक फोटो पण आहे.
म्हणजे मी जेव्हा सेकंड मध्ये वगैरे होते ना, तेव्हापासून आम्ही इथे येतोय.
नाही, हा, मला वाटलं की तेव्हा लास्ट आलं असं.
म्हणजे नाही, तेव्हापासून आम्ही इथे येतोय.
श्लोक होता तरी का इकडे?
हा हा.
एकदा होता.
एकदा आला होता श्लोक.
इथे आपण जेवायला बस आणि इकडे एक रोटी
आला होता.
हम्म.
असायची छोटी.
हे बघ, ऋषिका, ते बघ ते.
हा, इथे एक इथे आम्ही ना असं बसायचो इथे असं.
ते बघ ते. अरे, नावच नसलं. आणि इथेच एकदा खूप वर्ष आधी आईचा बर्थडे केलेला आणि आज पण इकडेच करणार.
आज पण इथेच आईचं बर्थडे करणार. श्लोक झाला होता तेव्हा सगळ्यांनी इथे फोटो काढलेले आणि हा पाळणा पडला होता गाईस.
हो, रिमेंबर, श्लोक जन्माच्या नंतर आता आलाय.
आठवते आपण इथे
हा बाय, मज्जा आली होती आणि हाईड अँड सीक पण खेळलं होतं.
इथे राहिलेला आपण, आठवते? ब्रो, माझा रिझल्ट होता. हो, आणि हा, ठीक आहे.
बरं आता हा पर्सनल आहे गाईस.
गाईज, तुम्हाला माहिती असेल ना?
हा, काही लोकांनाच माहिती आहे.
माहिती आहे. हा,
आणि माझी ताईचा रिझल्ट होता आणि तिची वाट लागली होती.
कपडे आणलेत आम्ही.
उद्या पाऊस पडणार आहे, उद्या पाऊस पडणार आहे गाईज.
एवढी थंडी आहे ना की बस रे बाब.
गाईस, खूप थंडी वाजते हं?
नाही, पण रात्री वाजेल थंडी.
गरमी आहे. हो, रात्री वाजल.
रात्री असणारच.
आत.
डाळ भात पापड लोणचा, कोण नाही कोणचा.
ए, ते बघ गेल्या मैत्रिणी गेल्या, बघा मैत्रिणी गेल्या.
ए आला आला आला. आई आई तिकडे वरती माकड आलेला आता. आईला भीतीच नाही वाटत. आई जर म्हशीच्या मध्ये ठेवून ये. आईने हा.
आज है आई का बर्थडे और दो लोग सो चुके हैं और बर्थडे. सो आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सहा आणि आम्ही उठलो आहोत. मी उठली आहे आणि माझ्यासोबत श्लोकही उठला आहे. मम्मा अजून डॅडीही उठलेत. अँड येस, आता मी तुम्हाला ऋषिकाईच्या रूममध्ये जाऊन दाखवते की ते दोघीही झोपले आहेत. दोघीही झोपले. मम्मा आणि मी आम्ही दोघीही जागी आहोत. श्लोकही.
आम्ही तिघं पण जागे आणि सात वाजता आईचा केक कापायचा आहे, तर आई पण झोपल्या आहेत.
हम्म. ज्यांचा बर्थडे ते पण झोपले. थांब, तुम्हाला दाखवते.
मतलब क्या क्या चल क्या रहा है, क्या चल क्या रहा है इधर? हम लोग कब से जगे हुए हैं, हम सो के अभी जस्ट उठे.
ए चलो अभी करेंगे. उठा उठा, मोदी स्थानाची वेळ झाली.
आणि तुम्हाला असं वाटत असेल ना की मी त्यांना कुठून दाखवतीये, इथे आहे खिडकी जे दोघीही बंद करायलाच विसरले.
यायची.